दंडवत प्रणाम. वंदे श्री चक्रधरम. नवरात्र महोत्सव श्रीमद ब्रह्मविद्या प्रवचन सोहळा दिनांक 22 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर 2025 पर्यंत श्री दत्त मंदिर खापरखेडा नागपूर येथे. प्रवाचक आचार्य श्री बांधकर बाबा, अध्यक्ष श्रीकृष्ण मंदिर परमप्रीती महानुभाव आश्रम मनसर हे असून कार्यक्रमाचे आयोजक संचालक अध्यक्ष महंत श्री दत्तराज दादा बांधकर, श्री दत्त मंदिर खापरखेडा तसा सद्भक्त मंडळी यांचे सहकार्याने संपन्न होणार असून त्याचप्रमाणे नवरात्र महोत्सवाचा भव्य दिव्य कार्यक्रम श्रीकृष्ण मंदिर परमप्रीती महानुभाव आश्रम मनसर येथे सुद्धा संपन्न होणार असून त्यानिमित्त श्रीमद ब्रह्मविद्या प्रवचन सोहळ्याचे आयोजन दिनांक 22 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर 2025 पर्यंत प्रवाचक आचार्य श्री बांधकर बाबा मनसर यांचे श्रीमुखातून ऐकण्यास मिळणार आहे. तरी सर्व सद्भक्त व अच्युत गोत्री यांनी नवरात्र महोत्सवानिमित्त आयोजित या दोन्ही स्थानावरील श्रीमद ब्रह्मविद्या प्रवचन सोहळ्याचा अवश्य लाभ घ्यावा. दंडवत प्रणाम.